बाई, काय करते इकडं?
अरे, बाजरी खाल्ली पाखराने, पाखरं हाणते उलशे मग.
अरे, लय भूक लागली सकाळ सकाळ, मला काहीतरी दे नाश्त्याला करून.
काय करू बाबा, पोहे आहेत उलशे डब्यात.
पोहे आहेत का?
हा.
बरं, दे ना मग पोहे बनवून.
देते.
चल, झाले का पाखरं आणून?
हा.
हे काय घेती? काय घेते?
कोथमीर. याला पोह्याला.
बरं.
पोहे करायचे आज. आता कढीपत्ता घेते उलसाक. आपला घरचा कढीपत्ता एक कोथिंबीर आहे, आपल्याला काय बाजारातून आणायची नाही. चल. लेकी बाई हो, तुम्हाला पण भूक लागली असं ना, मग आज का कांद्या पोहे तुम्हाला करून दाखवते कुरकुरीत. आणि एवढं सामान घालायचं. बघ, कांदा घेतलाय, लसूण घेतलाय, 4 5 6 कांद्या लसूण घेतलाय, चिमूटभर मीठ घेतलंय, अर्धा चमचा जिरे घेतलेत, अर्धा चमचा मोहरी घेतली, अर्धा चमचा हळद घेतली, टमाटे घेतले 2, मिरची ढोबळी मिरची 2 कापल्या, 4-5 कापल्या ह्या लहानाल्या, शेंगदाणे पासाभर घेतलेत आणि टमाटे 2 टमाटे चिरलेत, 2 कांदे चिरलेत, कोथमीर कढीपत्ता घेतलाय. आता एवढे करून का असे कुरकुरीत पोहे झाले पाहिजेत तुम्हाला. तुम्हाला भुका लागली आज शाळाला तुम्हाला सुट्टी आता, आज का तुम्हाला घरगुती पोहे करून घालते मी. गणपतीच्या सुट्ट्या आहेत म्हणून तुम्हाला आज पोहे करून घालायचे तर नाश्त्याला. आता कढई ठेवते, शेंगदाणे भाजून घेते थोडेसे, आंबळ उंबळ.
आता खाली उतरून घेते शेंगदाणे भाजले तर. आता परत कढई ठेवते, कांदा परतायला टाकीते. आता 2 ओगळी तेल टाकले. आता तापून घेते चांगला तेल आणि त्याच्यात कांदा सोडिते. तळून घ्यायचा कांदा परतू परतू, उभा कांदा चिरीचा जायचा आणि परतायला टाकीचा जायचा. लेकी बाळी हो, आता मी पोहे भिजू घालते. आता का तांबर पाणी टाकले, आता खालवर करते, असे भिजू भिजू घ्यायचे आणि मग खुसखुशीत होते. लई टाकलं का पाणी मग चिखलावणी होते. आता असे चोपून ठेवते जरशी कांदा ते परतूस तर. लेकी बाई हो, असा कांदा परतून घ्यायचा बरं का आपल्याला आज. आणि मग नंतर त्याच्यामध्ये सगळं मोहरी, जिरे, लसूण, मिरची सगळं टाकायचं आणि मग परत असंच लाल भाजून घ्यायचं. ते एवढं चांगलं भाजून मग कुरकुरीत पोहे होते, नाही तर नुसते चिखलावणी होते ना, मग माणसानं काय झाले पोहे, असं नका करीत जाऊ. मी एवढं सामान घातलंय, असं एवढं सामान घाली जा आणि नुसतं मिठा मिरचीनं काय गोड नाही लागत. दोन्ही मिरची आहेत, ढोबळी आणि बारकी मिरची. आता ही अशीच भाजून घ्यायची तेलामध्ये परतू परतू लाल जरत कांदा आणि ती दोन्ही. आता 4-5 कांदे लसूण टाकी ती. आता ह्यो भाजू भाजू घेते लसूण, कांदा, मिरची एवढं चांगलं भाजून घेतलं का मग चव येते. असा लाल जरत कांदा भाजला का मग भारी कुरकुरीत पोहे होते, नाही तर मग ते काय कर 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 कांदा लागत, मग नाही गोड लागत. आता थोडी मोहरी टाकली अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरे टाकले. आता भाजू भाजू घ्यायचे ते.
असा तडतड वाजत तर कढीपत्ता भाजून घ्या, तळायचा असा खालवर करून. मग ते चांगला तळला का मग भारी रसाने उतरतो, चवीला भारी लागत. आता शेंगदाणे टाकले. आता सऱ्याचा मिलाफा करते, भाजून घेते. आता टमाटे टाकीते. असं जाळू जाळू घेत जा बरं का लेकी बाई, मग चवीला भारी देते ते पोहे. हळद टाकली. एक चमचा मीठ टाकलं. लागत गरम गरमच खाजा, वाटीत भरून का ठेवून जाऊ नका. लेकी बाळी हो, ये पोहे खायला. जुन्या म्हाताऱ्या माणसाचे कसे झालेत मला सांगा. खा. सकाळच्या पारी जर भूक लागली ना तर असे पोहे करून खात जा, लय भारी झालेत पोहे. या बाळ हो, सगळेजण पोहे खायला.